की त्याने जन्म मरणाची वारी चुकविली आणि ज्याला जन्म मरणाची वारी चुकवायची त्याने पंढरीची वारी करावी. ज्याने आयुष्यभर पंढरीची वारी नाही केली तर त्याची जन्म मरणाची वारी चुकणं शक्य नाही. म्हणून ज्याला जन्म मरणाची वारी चुकवायची त्याला म्हणावा काळ सार्थक करून घेणं. म्हणजे ज्याला काळ सार्थक करायचंय त्याच्याकरता महाराज म्हणतात की पंढरपूरची प्रत्येकाने काय करा, वारी करा. आणि जो करत नाही जन्म मरणाची वारी त्याची चुकणं शक्य नाही. का? कारण जन्म मरणाची वारी तुम्हा आम्हाला चुकलं नाही याच्यात नवल नाही. महाराज म्हणतात की ती जन्म मरणाची वारी जोपर्यंत चुकवायची आहे पंढरीची वारी करत नाही. कारण जन्म आणि मृत्यू ह्या दोन गोष्टी माणसाच्या जीवनातल्या अशा अटळ आहेत, त्या कोणालाही जगामध्ये सोडणं शक्य नाही. कारण जन्माने तुम्हा आम्हाला सोडलं नाही याच्यामध्ये नवल नाही. जन्माबद्दल आणि दुःखाबद्दल बोलत असताना आमच्या तुकोबारायांनी म्हणावा, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती भावे भजित, नित्य भावे भजित, नित्य भावे भजित, मनवोनी जीव भ्याला, मनवोनी जीव भ्याला. जन्म हे एक माणसाच्या जीवनातलं अटळ आहे. आणि महाराज म्हणतात की जीवनातलं दुःख एवढं भयानक आहे. महाराज म्हणतात की दुःखाच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्ही इतके गाफील आहेत की माणसाला जन्माच्या दुःखाचं काहीच वाटत नाही. पण तुकोबाराय म्हणतात की जन्माच्या दुःखाची भीती बाळगा. आमच्या संतांनी ओरडून सांगितलं, पण जन्माच्या दुःखाची भीती तुम्हाला आम्हाला वाटत का वाटत नाही माहिती का? कारण जन्म आणि मरण या दोन गोष्टी करता आपण काय झालेले, लाफट झालेले. तुम्हाला लाफट म्हणजे कळलं का? नाही कळलं ना? जरा सोप्या भाषेत सांगतो, तुम्ही आम्ही कोडग झालोय. वा वा, इकडे बरोबर उत्तर आलं. कोडग म्हणजे तुम्हाला कळलं का? ज्याला किती सांगा आणि काय करा, ज्याला कसल्या प्रकारची लाज नाही त्याला काय म्हणायचं? ते काय काय माणसं लय कोडगी असतात, तर त्यांना कशाचीच लाज नसते बरं का, अजिबात लाज नसते, काही करा लाजच नाही बरं का. हे आदरणीय आमचे मित्र कोमणे महाराज, आदेश महाराज, ओमकार यांना सर्वांना माहिती बरं का. कीर्तनाला भरपूर आम्हाला बाहेर येण्याचा योग येतो. हे ओमकारचे पाठीमाग कधी पाटसला निघाले का नाही? पाटसला पुढे टोल नाका लागतो, आदरणीय महाराजांना माहिती. त्या पाटसच्या टोल नाक्याच्या पाठीमागे त्या महिला पेरू विकण्याकरता बसतात. मी पाठीमागे दोन महिन्यापूर्वी काल ते कीर्तन झालं ना, आपलं तिथं आलो पेरू घ्यायला गेलो. माझ्यासमोर एक जण आलं आणि त्यांनी त्या बाईला विचारलं केवढ्याला पेरू आहे? बाई म्हणली पाच रुपयाला पेरू आहे.
ते म्हणला स्वस्त नाही का मिळणार? याच्यापेक्षा स्वस्त मिळू शकत नाही, घ्यायचं असलं तर घे, नाही तर निघायचं. निघायचं म्हणलं ते निघालं, पण मोकळ्या हातानं नाही, फुकट पेरू उचलला आणि घेऊन चालायला लागला. त्या बाईने विचार केला, इथं रुपया कुणाला सोडित नाही आणि फुकटचा पाच रुपयाचा पेरू घेऊन निघाला. इतका राग आला, पळतच गेली पाठीमागं, पायातली चप्पल काढली आणि बरोबर टोल नाक्याच्या चौकातच गेली. कुणाचाच विचार केला नाही, असा चौकामध्ये तिने मारला, एवढा मारला एवढा मारला, चपलाचा अंगठा तुटूस तर मारला. चपलाचा अंगठा तुटला आणि मग त्या बाईने दिला सोडून आणि गेली निघून. ती निघून गेलो दहा पाच जण तिथे गेली, मी पण जवळ गेलो त्याच्या. मी म्हणलं मित्रा, अरे पाच रुपयाच्या पेरूसाठी फुकटचा बाईचा मार चौकात खाल्ला. ते म्हणला माझं कुठं काय गेलो, तिच्या चपलाचा अंगठा तुटला. लगेच महाराज म्हणतात त्याला कोडग म्हणावा, काय म्हणाव्याला, काहीला कसल्या प्रकारची लाज नसती. मी त्या फुकटच्या पेरू उचलला ते नाही सांगितलं. ए आपण सुद्धा कोडग झालोय त्याच्यासारखं. जन्माला किती वेळा यायचं आणि मरायचं, आपल्याला कसल्या प्रकारची लाज राहिलेली लाज राहिलेली नाही. आणि ज्याला जन्म आहे, महाराज म्हणतात की जन्माचा ज्याने विचार केला त्याच्या पाठ्यामागे त्याला मृत्यू हा चिकटून आलेला आहे. आणि तो मृत्यू महाराज म्हणतात की प्रत्येकाला सोडित नाही. का असं एक म्हटलेले, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं, साथ देते नहीं, साथ देते नहीं, साथ देते नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. जन्माला जो आलेला आहे, महाराज म्हणतात की मृत्यूच्या बाबतीमध्ये भरवसा नाही, प्रत्येकाला मृत्यू लोकातून जावा लागते. का जावा लागते? मृत्यूच्या बाबतीमध्ये असं म्हटलेले, सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. तुमच्या माझ्या आयुष्याचा भरवसा भरवसा, भरवसा, भरवसा. अरे तुम्ही आम्ही जन्माला आलोय, जायचंय याच्यामध्ये नवल नाही. तुम्ही आम्ही जायचंय याच्यामध्ये नवल नाही. महाराज म्हणतात की का जायचंय? कारण या देहाला काय म्हटले तर पर्णकुटी म्हटलेले. म्हणून असं म्हटलेले, पर्णकुटी म्हटलेले. ए मन मुसाफिरा निकलना पडेगा, ए मन मुसाफिरा निकलना पडेगा, काया कुटी खाली करना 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 पडेगा. ए मन मुसाफिरा निकलना पडेगा, ए मन मुसाफिरा निकलना पडेगा, ए मन मुसाफिरा निकलना पडेगा, ए मन मुसाफिरा निकलना निकलना पडेगा, निकलना. आपल्याला प्रत्येकाला जायचंय. का जायचंय माहिती का? याला मुसाफिर म्हटलेले. मुसाफिर म्हणजे प्रवासी बर का आपण. आणि आपल्याला प्रवास करत असताना जन्म आणि मृत्यूमध्ये प्रवास चालू, त्या प्रवासामध्ये आपण राहतोय, पण कशात? देहरूपी पर्णकुटीमध्ये. पण या पर्णकुटीमध्ये आपण किती दिवस जरी राहिलो तर पर्णकुटीमध्ये आपल्याला राहता येत नाही. कधी ना कधीतरी प्रवासामध्ये ही पर्णकुटी प्रत्येकाला सोडायची. का सोडायची? एका हिंदी पदामध्ये म्हटलेली, का सोडायची? याला पर्णकुटी म्हटलं, पण एका एक ठिकाणी काय म्हटले, काय म्हटलेले? जिंदगी का किराए का घर ही, जिंदगी का किराए का घर ही, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको मौत देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
घर से बाहर निकलना पड़ेगा। जिंदगी का, जिंदगी का, जिंदगी का किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना बदलना पड़ेगा. कुणी किती जरी मोठा असला तर त्याला या देहरूपी पर्णकुटी प्रत्येकाला सोडायची. का सोडायची? कारण असं म्हटलेले देहरूपी पर्णकुटी आपली नाही. आपण ज्या पर्णकुटीमध्ये राहतोय हे आपले नाही. या देहरूपी पर्णकुटीचा मालक वेगळा आहे, पण याचा मालक कोण आहे? पंढरपूरचा राजा. आणि याचा सेवक आहे दक्षिणेचा राजा, ज्याला यम म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस पंढरपूरचा राजा या पर्णकुटीचा मालक आहे, याने जर का सांगितलं घर खाली करून ये, पण तो दक्षिणेचा राजा घर खाली करण्याकरता येतो, पण कशाच्या रूपामध्ये? मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. मृत्यूच्या रूपाने दक्षिणेचा राजा आवाज देतो आणि त्याने आवाज दिला की प्रत्येकाला घर खाली करायचे. का घर खाली करायचे? आपलं नाही, याचा मालक आहे. आणि जो दुसऱ्याच्या घरामध्ये राहतो त्याच्याकरता एक, एक शब्द गोड आला बरं का, जिंदगी एक किराये का घर है. घर म्हटले, पण कोणतं म्हटले? वा वा, किराये का. हा हा, शब्द अर्थ लगेच कळला असेल तुम्हाला. किराये का म्हणजे वा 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 वा, भाड्याचं घर म्हणजे कळालं का? भाड्याचं घर. आपण फक्त दुसऱ्याच्या घरात राहायचं आणि जोपर्यंत तोपर्यंत घराचं एक काही लोक घराला एवढी चिकटल्यात त्यांना माहितीच नाही आपण भाड्याच्या घरात राहतोय. बरं, काहींना माहीत झाले भाड्याच्या घरात राहतोय, ती फक्त घराचं भाडं देतात. पण शोकांत काही दोन्ही वर्गाचे असे, काही भाड्याच्या घरात राहतात, घराचं भाडं देतात, आणि काय काय लोक घराचं भाडं देता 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 भाड्याच्या घरामध्ये राहणाऱ्या काय काय भाड्यांना असं वाटतंय घर माझंच आहे बरं का. जरा शब्दावर जोर दिला, पण त्याच्याकरता तोच शब्द आहे त्याच्याकरता. कोणतं घर आहे? भाड्याचं घर आहे. अरे भाड्याच्या घरामध्ये चिकटून राहू नको, घर तुला कधी ना कधीतरी खाली करायचंय. आणि ज्या घरामध्ये राहतोय तुझा एक भ्रम आहे, घर माझं आहे. तुझ्या भ्रमाला बाजूला कर. का कर? कारण ज्या घरात राहतोय त्या घराबद्दल भ्रम आहे तुझा माझ आहे. पण आमच्या नाथांनी म्हणावा, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे.
नाही कुणाचे कोणी नाही रे. बहिणा कुणाचे, बाप कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, सगळे सोयरे, आ, सगळे सोयरे, सगळे सोयरे, आ, सगळे सगळे सोयरे, बहीण कुणाची, बाप कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. एक भरते सर्व राहील, तुटतील धागे दोरी प्राण्या, मायेचा बाजार, मायेचा बाजार. हे थोडस नाथांच्या गाथेतलं बरं का महाराज, शेप आहे का चांगले हे मला माहिती नाही, पण प्रमाण फार गोड आहे बरं का. कसं आहे चांगले शेप काय का नाही ते मला माहित नाही, पण असं गोड म्हटलेले जगामध्ये आपलं कोणी हे आपलं एक भ्रम आहे बरं का. घरातले लोक आपल्याला सन्मान करतात. एक विद्या वाचस्पती जगन्नाथ अण्णांचे गोड वाक्य असायचं. अजून ते घाटावरती कीर्तन ऐकत असताना अण्णांचे एक शब्द तेवढं माझ्या कानामध्ये फार भिडलेत. अण्णा नेहमी म्हणायचे, संसारामध्ये जास्त पडू नका, संसाराला जास्त चिकटून बसू नका. काही लोक म्हणतात की महाराज ज्या संसारात पडले ना ते संसारात लोक आमच्यावरती फार प्रेम करतात. एक वाक्य घेऊन जा, संसारातील लोक तुमच्यावरती प्रेम करत असतात, संसारातली लोक संसाराकरता तुम्ही काहीतरी करताय म्हणून लोक तुमच्यावरती प्रेम करत असतात. एक अण्णांची कुटी असायची, अण्णांनी मी म्हणत घरातली लोक आपल्याला अण्णा अण्णा म्हणतात. कुठपर्यंत म्हणतात तू? आहा, वा वा. अण्णा कुठपर्यंत म्हणतात? अण्णा जोपर्यंत बाहेरून काहीतरी आणतोय तोपर्यंत घरातली लोक अण्णा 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 करतात. क्षमा मागून बोलतो, जी घरातली लोक आपल्याला अण्णा अण्णा म्हणतात, हाच अण्णा एकदा बाहेरून आणायचं बंद झाला की हाच अण्णा घरामध्ये अण्णाला मागवतो. आपलं कुणीच नाही. नाथांनी म्हणावा, बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरी. जगामध्ये आपलं कुणी नाही. आपण फक्त एक स्वतः आलेलो आहे आणि आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने फक्त आपला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल ना, आपण आपला स्वतःचा उद्धार करून घ्या. इतरांवरती किती विश्वास ठेवला, इतर खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्यावरती स्वार्थी प्रेम केल्यासारखं दाखवतील, पण उद्धारापर्यंत मात्र घेऊन जाणार नाही. तो मग महाराजांना विचारलं, महाराज जन्म आणि मरण याची जी वारी चालू आहे, वारी चुकवायची त्याच्याकरता वारी करण्याकरता सांगितले महाराज. पण वारी करत असताना ज्यांनी वारी केली त्याची जन्म मरणाची वारी चुकली. पण वारी करत असताना महाराजांना विचारलं, महाराज त्या वारीमध्ये खऱ्या अर्थाने आम्ही जीवन जगायचं पण कसं? महाराज म्हणतात की ती वारीमध्ये जीवन जगत असताना भगवंताचं भजन करा, भगवंताचं कीर्तन करा. त्या कीर्तनातून खऱ्या अर्थाने आपलं जीवन व्यथित करायचं. पण महाराजांना विचारलं, महाराज जन्म मरणाची वारी चुकण्याकरता वारी करायची, पण वारीमध्ये कीर्तन करायचं म्हणजे भजन करायचं, पण ते कीर्तन कसं करायचं? चला आमच्या निळोबऱ्यांकडे. निळोबाराय म्हणतात, कीर्तनाचा कीर्तनाचा कीर्तनाचा
कीर्तनाचा
खऱ्या अर्थाने आपला काळ सार्थक करायचा आहे. त्याने वारी करत असताना भगवंताचं कीर्तन करा. कीर्तन म्हणजे भगवंताचं भजन करा. पण ते भजन करत असताना निळोबाराय म्हणतात ते कसं करा? कीर्तनाचा समारंभ निरदंभ. शब्द फार महत्वाचा आहे. दंभरहित माणसाचं कीर्तन असावा.
परमार्थात दंभ नसावा बरं का. ज्याच्या परमार्थामध्ये दंभ आहे ना, आयुष्यभर जरी त्याने परमार्थ केला त्याच्या परमार्थाला झिरो किंमत आहे. पण परमार्थात उंची जर का गाठायची असेल ना, सर्वप्रथम परमार्थातला अंतकरणातला दंभ पहिला बाहेर काढा, अहंकार बाजूला करा. ज्याने अहंकार बाजूला करून परमार्थामध्ये हात घातला, परमार्थामध्ये ज्याने पाऊल टाकलं, महाराज म्हणतात की त्याचा परमार्थ सफल झाल्याशिवाय राहणार नाही. पण परमार्थामध्ये दंभ, परमार्थामध्ये दंभ, परमार्थामध्ये दंभ. बरीच लोक म्हणतात तो आम्ही त्या दिवशी भजनाला गेलो, मंदिरात आम्ही भजनाला गेलो आणि गावातले एक भजनी आम्हाला लेखा खवाळा. या म्हणलं काय म्हणला, ते म्हणला ठेव टाव खाली. आणि म्हणला त्यांनी सांगितलं मला टाळ खाली ठेवायला, पण मंदिराच्या बाहेर आलो तिथेच प्रतिज्ञा केली, म्हणला मरेपर्यंत मंदिराचं तोंड बघणार नाही. काय म्हणला? मला थोडं याच्यावरती विरोधात्मक बोलायचंय. मंदिरात भजनाला गेला आणि एकदाच तू भजने तुला खवाळा प्रतिज्ञा केली, मंदिराचं तोंड बघणार नाही. दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत बायको तुला जा किती, असा कधी घराच्या बाहेर म्हणलाय का परत घराचं तोंड बघणार? एक काय माहिती की लोकांना कुठं दंभ धरावा आणि कुठं दंभ न धरावा हेच कळत नाही बरं का. दंभ परमार्थात नका धरू, दंभ परमार्थात नका धरू. ज्याने दंभाने परमार्थ केला त्याच्या परमार्थाला झिरो किंमत आहे बरं का. म्हणून इथे निळोबाराय म्हणतात भगवंताच्या भजनाला, भगवंताच्या कीर्तनाला किंमत आहे. पण महाराज म्हणतात की ते भगवंताचं कीर्तन दंभरहित असावा. ज्याने दंभरहित केलं, आमचे निळोबाराय म्हणतात काळ सार्थक केला. काय त्याला सार्थक करायचं त्यांनी दंभ.